मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आरती आहे महायुतीच्या माध्यमातून मी अर्ज भरतो राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा पवार मंत्री माननीय दादा पाटील हे सर्वजण माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज उजपी चिंचवड शहरातील पी एम मराठी कार्यालयामध्ये मी अर्ज बघतो त्या ठिकाणी येतात अकोर्डीच्या खंडोबामाळा मंदिराजवळ खंडोबाचं दर्शन घेऊन आम्ही रॅलीला सुरुवात करणारे राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते त्या रॅलीमध्ये सहभागी होऊन मोठ्या जल्लोषामध्ये कार्यकर्त्यांसमोर मी अर्ज बघण्यासाठी जातो शिवसेना राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेली शिवसेना खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार सर्वसामान्य जनतेविरोध पुढे घेऊन जात आहे आपण पाहिलं असेल राज्यामध्ये गेले अनेक दिवस राज्य सरकारच्या माध्यमातून शिंदेसाहेब चांगलं काम करतात मला पूर्णपणे खात्री आहे एक विकासात्मक कामं पुढे घेऊन देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी त्याचबरोबर राज्य सरकार यांच्या माध्यमातून चांगली कामं निवडून माहिती उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे विचारात भाजप मी तुम्हाला सांगतो शिवसेना पक्षाचे महायुतीचे सर्व उमेदवार घोषित झालेले आहेत जवळपास आणि या निवडणुकीमध्ये विरोधकांना कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडं विकासात्मक मुद्दे नाही त्यांच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही प्रकारची विकासात्मक पावलं उचलली नाही मान्य पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्याचबरोबर मान्य शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजीच्या अजितदादाच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार चांगल्या पद्धतीने काम करते विकासात्मक कामं दाखवण्यासाठी काही नसल्यामुळं टीकात्मक ते बोलतात 啊。<Good>